नमस्कार, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाच्या प्रार्थना. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे स्वामींचा वार. तर सर्वात पहिले सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला करूया आजच्या व्लॉगला सुरुवात. तर आज आहे गुरुवार आणि आज माझा उपवास असतो. आज जरा व्हिडिओ चालू करायला लेट झाला आहे, कारण आज माझी स्वामींची सेवा करायची असते, माझी पारायण वगैरे करायचं असतं. तर ते आता झालं आहे माझं. सकाळी आज टिफिनला सुद्धा आज काय जास्त केलं नाही आहे मी. चपाती आणि त्रिशाला ते चपाती आणि मुरंबा मी करून ठेवला होता, तो दिला आहे. आणि त्यांना केली आहे चपाती आणि डाळ kobichi bhaji केली आहे, तर ती तुम्हाला दाखवते तुम्हाला. तर टिफिनला तर आज मी जास्त काय केलं नाही, कारण आज मला माहिती होतं उशीर होणार आहे. तर आज मी चपातीचं पीठ रात्रीच भिजवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये आणि आता सकाळी फक्त चपात्या लाटल्या आहेत. आणि त्रिशाला तर मी हे मुरंबा दिला आहे चपातीसोबत. तर मी उन्हाळ्यात आंब्याचा मुरंबा करून ठेवला होता, तर तो आता संपत पण आला आहे. तर अजून पावसाळ्यात अजून सुरुवातच नाही झाली, आता तरी संपायला आले, कारण छान लागतो मुरंबा खायला आणि कधीतरी असं खायला मस्त लागतो आणि घाईच्या वेळी असं काही असलं तर द्यायलासुद्धा बरं पडतं. त्याच्यामुळे आज चपाती आणि मुरंबाच दिला आहे. आणि त्यांना टिफिनला मी दिले आहे आज चपाती आणि डाळ kobichi bhaji केली आहे. तर चणा डाळ मी रात्री भिजत घातली होती आणि सकाळी कोबी कापून मग भाजी बनवली. तर सकाळीच टिफिन वगैरे रेडी झालं आहे माझा. तर चपात्या आता चपात्या झाल्यात माझ्या सकाळी बनवून आणि मी आज डाळ kobichi bhaji केली होती, ती आता त्यांना टिफिनला दिलं आहे. आणि आता त्रिशा आणि गोलू येतील जेवायला, ते सुद्धा आता याच्या चपाती आणि डाळ कोबीच आणि मला तर उपवास आहे, त्याच्यामुळे आता मी साबुदाण्याची खिचडी तर आता चतुर्थीलाच खाल्ली परवाच्या दिवशी, त्याच्यामुळे परत करायची इच्छा नाही आता तर, आणि खायची पण इच्छा नाही परत. तर ॲक्च्युली मला जास्त खिचडी आवडत नाही, त्याच्यामुळे मग आता म्हटलं काय, तर आता लाडू शोधत होती, तर लाडू दाखवते तुम्हाला किती राहिले. तुम्हाला बोलली मी 2-3 दिवसात संपेल, तर एकच दिवसात लाडू दाखवते तुम्हाला. तर आता लाडू दाखवते तुम्हाला किती राहिले ते. लाडूच आता बघायला आली होती मी, तर म्हटलं आता उपवास आहे तर लाडू खाते, कारण आता मी साबुदाणा तर भिजत तर टाकलेच नव्हते, मी ॲक्च्युली खायची पण इच्छा नव्हती, त्याच्यामुळे भिजत टाकलेच नव्हते. तर म्हटलं लाडू असेल तर खाईन. आणि आता त्रिशा आली आहे, तिने लाडू खाऊन टाकले माझ्या आधीच. आणि आता लाडू बघा, हे बघा, एक दिवसात लाडू फिनिश झाले. मला वाटलं 2-3 दिवस तरी राहतील, पण एकाच दिवसात फिनिश झाले. तर आता मी पापडी तळले त्यासाठी आता पापडी खाते. वेफर्स तळले आणि साबुदाण्याची पापडी तळलेत, तर त्या खाते. बघू आता पुढे काय काय होईल दिवसभर, ते तुमच्यासोबत शेअर करीनच. आणि आजचं वातावरण म्हणजे आज ढगाळ वातावरण आहे, सकाळपासून थोडा थोडा पाऊस चालूच आहे, आतासुद्धा बाहेर पाऊस पडतोय. तर आता मी हे पापड्या खाऊन घेते, नंतर भेटते थोड्या वेळाने. वारा बघा कसला सुटलाय आज.
आणि ढग सुद्धा आलेत. आता मोठा जोराचा पाऊस येणार आहे आणि वारा सुद्धा सुटलाय जास्त. जोरदार असा आता पाऊस आलाय. चहा घ्यायला या सगळ्यांनी. आता चहा घेते. आता वाजले संध्याकाळचे 6. तर थोडी झोपली होती, तर झोपून उठली आणि आता चहा बनवला. पहिले चहा घेतला आणि आता पाणी आलंय पहिले, तर पाणी आधी भरून घेते, कारण सकाळी पाणी भरलं नव्हतं ना. तर आता पाणी भरून घेते, कारण उद्या येणार नाही पाणी. तर आज भरून घेते आता पाणी आणि त्याच्यानंतर मग आता जेवण काय बनवायचं ते विचार करते. आता तर आधी आता चहा घेते, नंतर बघू आता काय जेवण बनवायचं ते. तर आता संध्याकाळ झाली आहे, तर आता इकडे पाऊस तर सकाळपासून चालू होता, आता पाऊस थांबलाय. आता इकडे बाहेर बघता बघता चहा घ्यायला मस्त वाटते. आता मी चहा घेते मस्त बाहेर बघत, आणि तुम्ही पण या चहा घ्यायला. सकाळी आता पाणी भरलं नव्हतं मी, तर आता नळ आहेत तर पाणी भरून घेते, कारण इथे ना आमच्या इथे नळ दिवसाआड येतात. तर आज पाणी नाही भरलं ना तर सकाळी उद्या येणार नाही पाणी, त्याच्यामुळे ना आता पाणी भरून घेते. सकाळी मला उशीरच झाला जाम, त्याच्यामुळे मग जमलं नाही मला पाणी भरायला. तर आता पाणी भरून घेते.
तर आता जेवणाची सुरुवात करते. आता वाजले संध्याकाळचे 7, देवपूजा झाली आहे आणि आता जेवणाची सुरुवात करते मी. तर आता इकडे बघू शकते डाळ भाताचं कुकर तर मी लावले आणि चपात्या सकाळच्या आहेत, त्याच्यामुळे आता मी परत काही भाकरी वगैरे किंवा चपाती करत नाही. चपाती सकाळच्या आहेत तशा, तर परत वेस्ट जातील, त्याच्यामुळे आता तेच घेणार आहे. आणि आता डाळ भाताचा कुकर तर लावला मी आणि आता भाजी घालते. तर आज मी आता कोबीची वेगळी भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी कोबीची पानं अशी ओपन करून अशी एक असे चौकोन चौकोन कापून घेतलेत, बारीक नाही, असे चौकोन चौकोन कापून घेतलेत आणि असे दोन पाण्यातून धुवून घेतलेत ते व्यवस्थित, असे मोठे मोठे कापून घेतलेत, बारीक नाही चिरली. आणि आता त्याची आहे ना पकोडे काढायचे आहेत आणि मग ग्रेव्हीमध्ये ती भाजी बनवणार आहे मी. तर पकोड्यासाठी आहे ना मी बेसन घेतलंय, हळद आणि याच्यामध्ये मीठ आणि ओवा टाकणार आहे. तर आता हे बेसन बनवून घेते मी आणि नंतर मग दाखवते पकोडे. तर हे बेसन घेतले, याच्यामध्ये आता थोडा ओवा टाकते. आता याच्यामध्ये टाकते हळद थोडीशी आणि त्यानंतर टाकते मीठ, चवीनुसार मीठ. आणि आता हे ना हे पीठ पाणी घालून व्यवस्थित असं बॅटर करून घेणार आहे. तर आता हे बॅटर बघा करून घेतले आणि मी व्यवस्थित असं फेटून घेतले. असं फेटून घेतलं ना की सोडा टाकायची गरज लागत नाही याच्यामध्ये, बेसनमध्ये कुठच्याही भजीसाठी. तर असं व्यवस्थित असं फेटून घेतलं मी, असं आहे एवढं पातळ आहे. आता हे एक साईडला ठेवते मी. आता मसाल्याची तयारी करते. बॅटर तर बनवून ठेवलंय मी आणि आता आहे ना मिक्सरमध्ये हा मसाला वाटून घेणार आहे. तर ग्रेव्हीसाठी हा घेतलाय मी कांदा, टोमॅटो, आळं आणि लसूण घेतलंय. तर ते ना मी आता इथे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता ही ग्रेव्ही तर झाली आहे बनवून आपली. आता आहे ना मी हे दही घेतलंय, तर या दहीमध्ये मसाले टाकून ठेवते आणि मग ते डायरेक्ट ॲड करणार आहे. तर याच्यामध्ये मसाले आपल्याला किती लागणार आहे तेवढा, म्हणजे तुम्हाला किती लागेल तेवढा टाकू शकता चवी. तर मी इथे टाकते एक चमचा अगदी मसाला आहे हा. त्याच्यानंतर हळद टाकते, धनापूड टाकते, आणि गरम मसाला टाकते. आता आहे ना हे सगळं मिक्स करून घेते आणि ते साईडला ठेवते. तर आता नाही कोबीचे आपण जे तुकडे घेतले होते चौकोनी केलेले, तर आता याच्यात बॅटरमध्ये बुडवून पकोडे काढून घेते मी आता. तर बघा मस्त असे फुगलेत, वर आलेत असे, सोडा नाही घातला तरी पण मस्त असे टमटम फुगलेत. आता ते पकोडे झालेत व्यवस्थित, आता मी काढून घेते. आता दुसरी बॅच सुद्धा अशी तळून घेते मी. तर आता हे पकोडे मी करून घेतलेत आणि आता हे मी ग्रेव्हीत टाकणार. आता ग्रेव्हीसाठी पॅन ठेवलंय, तर त्याच्यामध्ये आता मी टाकते तेल. आता तेल तर गरम झालंय, याच्यामध्ये मी टाकते जिरा आणि हिंग. त्याच्यामध्ये आता आपण जी ग्रेव्ही करून घेतली होती ना ती टाकते मी याच्यामध्ये. तर आता आहे ना ही ग्रेव्ही मी झाकण ठेवून व्यवस्थित अशी शिजून घेतली तेल सुटेपर्यंत. तर आता ग्रेव्हीतून तेल सुटलंय, सेपरेट झालंय तेल असं व्यवस्थित. आता आहे ना जे आपण बॅटर केलं होतं ना मगाशी, त्यातला थोडासा बॅटर राहिलाय माझा बेसनचा, तर थोडासा टाकते मी एक चमचाभर, त्याच्यामुळे ना ग्रेव्ही अशी घट्ट होईल थोडी आणि व्यवस्थित अशी मिळून येईल. आता ते बेसनसुद्धा व्यवस्थित असं शिजून घेते मी. बेसनसुद्धा व्यवस्थित झालंय. आता आपण आहे ना जो मसाला केला होता दहीमध्ये तो टाकते मी याच्यामध्ये. आणि आता मसाले व्यवस्थित परत शिजून घेते. आता मसालेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, परत तेल असं मसाल्यातून सेपरेट झाले. आता याच्यामध्ये ना पाणी टाकते मी, जेवढी ग्रेव्ही पातळ पाहिजे ना तेवढं पाणी टाकते.
आता याच्यामध्ये घालते मी मीठ. मीठ जरा कमीच घालते कारण आपल्या पकोड्यामध्ये पण मीठ आहे ना, तर थोडा कमीच मीठ घालते. थोडी चवीपुरती साखर आणि ही कसुरी मेथी. आता याला एक उकळी येऊन देते आणि त्याच्यानंतर मग पकोडे टाकणार आहे याच्यामध्ये. आता याला एक उकळी येऊन देते आणि मग आता याच्यामध्ये आता हे पकोडे तळलेले आहेत ना, तर ते टाकणार आहे. तर हे पकोडे मी टाकून घेते आता आणि मग आपली भाजी रेडी होईल. तर आता झाकण काढते मी. मस्त अशी उकळी आली आहे. आता याच्यामध्ये ना हे पकोडे आपण केलेत ना, तर ते टाकून घेते मी. आता ते मिक्स करते. वरून टाकते कोथिंबीर मस्त. आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे मस्तपैकी. तर आता जेवण तर झालंय माझं बनवून. तर भाजी झाली आहे, डाळ झाली आहे, भात झाला आहे आणि पापड तळले आणि ते नाचणीच्या नळ्या असतात त्या तळल्या. तर गोलूला खूप आवडतात त्या, त्याच्यामुळे पापड वगैरे तळले कधी तर ते तळल्या जातातच. तर त्या तळल्यात. आता जेवण झालं आहे, देवाला नैवेद्य ठेवलं मी. आज गुरुवार आहे तर स्वामींना नैवेद्य ठेवलं मी. आणि आज गुरुवारची आमच्याकडे आरती असते नेहमी. तर आता आरती घेतोय आणि नंतर जेवण घेतोय. तर आता जेवल्यानंतर भेटतो मी. तर आता ताटं तर वाढले, आता मी जेवण घेतोय. तर आता वाजले रात्रीचे 10:30 आणि माझं सगळं आवरलेलं आहे. दमलेली पण आहे मी आता, कारण सकाळपासून खूप काम होतं. शूट एवढं काय केलं नाही आहे मी, पण होती कामं. तर आता सगळं आवरलं आहे माझं, भांडी वगैरे घासून झालेत आणि किचनसुद्धा मस्त मस्त असं क्लीन झालं आहे. आणि असं क्लीन किचन असेल तर सकाळी यायलासुद्धा एकदम मस्त प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे मी रात्री ओटा पूर्ण क्लीन करूनच झोपते आणि भांडीसुद्धा व्यवस्थित घासून झोपते, सकाळला घासायला ठेवत नाही. तर असं ओटा क्लीन असेल तर आपल्याला जेवण बनवायला आणि किचनमध्ये यायलासुद्धा भारी वाटतं एकदम, आणि मनसुद्धा एकदम प्रसन्न राहतं. तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आत्तापर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या एका लाईकनी आणि शेअर सबस्क्रायबरनी मला मोटिवेशन मिळेल, त्याच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बनवू शकेन. तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.